नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपल्याला माहिती आहे की आता मान्सून सक्रिय झालेला असून महाराष्ट्रातील बहुतांश भागात मान्सून पोहोचला आहे. विदर्भात मान्सून पोहोचणं बाकी असलं तरी आज या ठिकाणी खूप अनुकूल परिस्थिती असल्यामुळे विदर्भाच्या दिशेनेही मान्सून पुढे सरकण्याची शक्यता आहे. एकूणच बंगालच्या उपसागरात बदलत असलेल्या वातावरणामुळे आणि अरबी समुद्रातही तयार होत असलेल्या बाष्पामुळे महाराष्ट्रातील आणि देशातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. यापूर्वी आपण मान्सूनच्या अंदाजात दिलेल्या अंदाजानुसार जून महिना हा सरासरी अधिक पावसाचा यावर्षी राहणार आहे आणि त्यामुळे बऱ्याच विभागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस नोंदला जाईल. जे एफ एस मॉडेलमध्ये जो अंदाज दिला जातो त्याहीपेक्षा अधिक विश्वासार्ह अशा प्रकारचं मॉडेल हे E C M W F model आहे. परंतु आपण जी एफ एस मॉडेलचा अंदाजही बघत असतो, कारण बऱ्याचदा याही अंदाजाला पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होतं. कोकण किनारपट्टीमध्ये बारा तारखेला आज पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या विभागात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. जी एफ एसने तेरा तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी दाखवलं असलं तरी इतर मॉडेलने मात्र ते दाखवलेलं नाही. दक्षिणी भागातून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण चौदाला पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. विदर्भ मराठवाड्यात हलक्या पावसाची शक्यता पंधराला या मॉडेलने वर्तवली आहे. या मॉडेलने सोळा तारखेला पाऊस कमी दाखवला आहे. सतरा तारखेपासून विदर्भाच्या दिशेने पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज जे एफ एसने दिला आहे. भाग बदलत पावसाची शक्यता जी एफ एस मॉडेलने विदर्भात दिली आहे. कोकण किनारपट्टीला पावसाचं वातावरण राहील, परंतु जी एफ एसने जवळपास चौदा ते अठरा पावसाचं वातावरण कमी दाखवलंय. मात्र आपण बघतो एकोणीस तारखेला पुन्हा एकदा मोठ्या पावसाचं वातावरण विदर्भ मराठवाड्यात होणार आहे, कोकणात होणार आहे. आपण बघतो या मॉडेलनुसार एकोणीस वीस तारखेपासून जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्राच्या सर्व भागात पावसाचं मोठं प्रमाण आपल्याला एकवीस तारखेला दिसतंय. म्हणजे एकोणीस वीस एकवीस जे एफ एस मॉडेलने मोठे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात पुन्हा दाखवलं आहे. स्कायमेटने बारा तारखेला पावसाची तीव्रता कमी दाखवली असली तरी मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाचा अंदाज दिला आहे. तीच परिस्थिती मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण अशी तेरा तारखेला दाखवली आहे, म्हणजे तेरा तारखेलाही पाऊस असणार आहे. चौदा तारखेला विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा स्कायमेटचा अंदाज. स्कायमेटने मात्र महाराष्ट्रात पावसाचं वातावरण पश्चिम विदर्भ, मराठवाडा उत्तर, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं कमी होण्याचा अंदाज चौदा पंधराला दिलाय. सोळालाही तसाच अंदाज आहे. सतरा तारखेपासून विदर्भाकडून पुन्हा पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होणार आहे. कोकणासहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठरा तारखेपासून पावसाला पुन्हा सुरुवात होणार आहे. एकोणीस तारखेलाही पावसाचं प्रमाण कोकणासहित वाढायला सुरुवात होईल. पुढील तीन दिवसामध्ये विदर्भाच्या दिशेने आणि मराठवाड्याच्या दिशेने पाऊस सरकतोय. कोकणातही दक्षिणेकडून पाऊस वाढणार आहे. परंतु आपल्याला असं दिसतंय की अहमदनगर, नाशिक असा उत्तर महाराष्ट्राकडचा पट्टा हा थोडा कमी पावसाचा दिसतोय. तर पावसाचं प्रमाण पुन्हा पुढील चार पाच दिवसात वाढणार आहे. अहमदनगरलाही किंवा छत्रपती संभाजीनगर, बीडच्या भागातही मुबलक पावसाची शक्यता आहे. परंतु या काळात आपल्याला सोलापूर, लातूर, धाराशिव या भागात सरासरीच्या तुलनेत पाऊस जास्त दिसणार आहे आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबईपर्यंत पाऊस वाढणार आहे. आपण बघतो की विदर्भात जरी पावसाची सुरुवात कमजोर राहिली असली तरी आता मात्र विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे पुढच्या पाच दिवसामध्ये. म्हणजे साधारणपणे आपण असा विचार करूया की सोळा सतरा तारखेपासून जो पावसाचा प्रभाव वाढेल तो एकवीस तारखेपर्यंत अधिक राहणार आहे. आणि प्रत्येक दिवशी आपल्याला आपण महाराष्ट्रात बघतो, संपूर्ण दक्षिण भारतात बघतो, संपूर्ण कोकणामध्ये बघतो आहोत की आपल्याला सोळा सतरा तारखेपासून पाऊस वाढत जाईल आणि मग मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार आहे. उत्तर महाराष्ट्रापर्यंत हे पावसाळी वातावरण असणार आहे. जूनमध्ये सरासरी मान्सून ओलांडणार हे आता स्पष्ट होत चाललंय. महाराष्ट्रात बऱ्याच भागात आता ढगाळ वातावरण आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, पुणे आणि साताराच्या पूर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र अजूनही सक्रिय आहे. महाराष्ट्रामध्ये आज देखील पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे, परंतु थोडा प्रभाव पावसाचा कमी होऊ शकतो. तेरा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं वातावरण राहणार आहे आणि हे संपूर्ण वातावरण पुढे पुढे विदर्भाच्या दिशेने देखील सरकणार आहे. चौदा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा प्रभाव राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे आणि ह्या मान्सून सरी असणार आहे, कारण ज्या ठिकाणी आता मान्सून पोहोचलाय त्या ठिकाणी जो पाऊस पडतोय तो मान्सूनचा पाऊस गृहीत धरला जाईल. या पावसाच्या प्रमाणात विदर्भाकडून आणि दक्षिण भारताकडून सतरा तारखेपासून मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे.
आणि त्यामुळे संपूर्ण चित्र महाराष्ट्रामध्ये बदलत जाणार आहे. सर्व विभागात हा पाऊस होणार आहे आणि मान्सून सरींचा प्रभाव सतरा अठरा तारखेपासून महाराष्ट्रावर वाढत जाईल. विदर्भातही मोठ्या प्रमाणात पाऊस पुढील शेवटच्या पाच दिवसामध्ये म्हणजे सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस तारखेला या भागातही मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे की पेरणी करायची आहे, ज्या ठिकाणी मुबलक पाऊस झालाय तर त्या ठिकाणी उघडीप कधी मिळेल? तर पाऊस हा येत राहणार आहे, परंतु आपल्या प्रत्येक विभागातच पाऊस पडेल असं नाही. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी उघडीप मिळेल त्या त्या ठिकाणी आपल्या सोयीनुसार पेरणीची कामं उरकायची आहेत. तो तो वीस एकवीस तारखेला विदर्भ आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र पेरणीयोग्य पाऊस आता जवळपास या दहा दिवसातच बहुतांश भागात झालेला असेल.